साहेब, तुम्ही कधी आले इथं? तुम्ही काल तुमचं डेड बॉडी कोणा दिली ताब्यात? हो, इकडे आहे कर्मचारी सगळे. काही आले ते घाबरू नका, यांना आम्ही काय नाही तुमचं अं, तुमचं काय नाव पूर्ण?
पगार चालू.
पण तुमचं काय मॅडम?
प्रमिला पवार.
काय तुमचं? तुम्ही काय पोस्ट? तुम्ही तीन सिस्टर आहेत का? अ, डॉक्टर साहेब, आता एकूण सिस्टर किती इथं?
तीनच.
तीन, डॉक्टर दोन. एक सांगताय पण तुम्ही इथं आलेच नाही ना. यांचा दावा काय आहे का पेशंट आमचा तुम्ही प्रयत्न करून जर जर गमावला असता तर आम्ही मान्य केला असता, पण तुम्ही त्या पेशंटला हात नाही लावला असा आरोप आहे ना?
हो, तपासायला लागत होतं, एखादं सलाईन लावायला लागत होतं, ॲम्ब्युलन्स द्यायला लागत होती.
डॉक्टर, हे बघा, यांचं काय म्हणणं आहे का बा तुम्ही इथं येऊन त्या पेशंटला तपासलं असतं, अ, तुमच्या छान इलाज नसता झाला तर गोष्ट अलग आहे. यांचं म्हणणं थेट तुमच्यावर आरोप आहे थेट का तुम्ही इथं आलेच नाही, तुमच्यावरती तुमच्या हलगर्जीपणामुळे त्या मुलीचा मृत्यू झाला, बरोबर का? तुमच्या हलगर्जीपणामुळे तिचा मृत्यू झालाय, हे यांचा थेट तुमच्यावर आरोप आहे. आता मी डीएचसी बोललोय, मी शिवनजी बोलणार आहे, मी पालकमंत्री बोलणार. अरे विषय होता कसा, म्हातारा मेला तर चालेल, काळ नाही चुकवला पाहिजे. तुमचं काय, तुमचं आमचं भांडण आहे का? मला तिथं कळलं, मी इथं आलो. शेवटी मी भवानी मामांना फोन केला, ते नारायणगाव तुमच्या गॅरेज तुमचं काम चांगलं आहे सगळे सांगतो, पण आजची जी परिस्थिती झाली साहेब आजची, यांनी काय म्हणणं आहे का बा आम्ही बोलवल्यानंतर कॉल नंतर डॉक्टरनी येऊन त्या मुलाला तपासायला पाहिजे होता, मग ते वाचलं ना वाचलं नशिबाचा भाग आहे.
आमचं ते नशीब आमचं होतं हो तुमचं, फक्त तुम्ही सेवा द्यायला लागत होती, एखादा सलाईन लावायला लागत, ॲम्ब्युलन्स द्यायला लागत होती, मग तिथपर्यंत जाऊन आमचं नशीब होतं, बाळ वाचायचं का जायचं ते.
बा जी तुमची डॉक्टर आणि आरोग्य म्हणजे माणसाला जीवदान देणे, हे तुम्ही जीवदान द्यायच्या तुम्ही जीव घेतलाय एका चार वर्षा बाळाचा. ही बातमी बाप ग- गंभीर आहे.
वाचलं असतं हो आमचं बाळ, इथं बोलत होतं, मम्मी मम्मी करीत होतं, बोलत होतं, त्याला उलटी झाली होती फक्त एक. इथं येऊन चांगलं बोललं, नारंगाव जवळ जवळ गेलं, लगेच जीव सोडला त्याने.
इथं थोडी ट्रीटमेंट वगैरे भेटली असती, दवाखान्यात तरी पोहोचला असतं कोणतं.
इथं ट्रीटमेंट भेटली असते तर ते दहा मिनिटं पुढं वाढलं असतं तर आम्ही राऊत हॉस्पिटलला पोहोचत होतो.
पोहोचत होतो मग.
तरफडून तरफडून जीव सोडला बाळानं.
इथं काही ट्रीटमेंट नाही भेटल्यामुळं तिथपर्यंत.
मावशी रडू नका, तुम्हाला आम्ही अं, मदत करू, तुम्ही घाबरू नका. आता ही कथा होऊन गेलेली घटना आहे, आपण सगळं कागदावर घेतलेले, इथं मीडियाच्या माध्यमातून सगळं त्याचं शिवसाहेब अं, सगळे होईल. आपण कायदेशीर तुमच्या दिलेले अं, त्यांच्या डीएचयू ला टीएचयू ला सगळ्यांना सांगितलं आहे. मी आदिवासी वादळ तुमच्या पाठीशी आहे.